आपल्याला महिन्याला 1.5 लाख रुपये राहते समजा जाऊन. कोंबडी 600 रुपये, कोंबडा 800-900 रुपये किलो कोंबडा. सध्या 900, 1900 अंडे भेटतात दिवसाला.
दिवसाला. मंडळी नमस्कार. कुठलाही व्यवसाय जो आहे तो मागणी आणि पुरवठा या तत्वावर काम करतो. म्हणजे जर व्यवसायामध्ये मागणी सर्वाधिक असेल तर पुरवठा करत असताना त्यातनं तुम्हाला मिळणारा नफासुद्धा सर्वाधिक असतो. आज आपण आपल्या आजूबाजूला बघतोय मांसाहार करणाऱ्या मंडळींची संख्या ही दिवसेंदिवस वाढत चालली आहे. त्यामुळे अनेक जे शेतकरी मित्र आहेत किंवा शेतकरी वर्ग जो आहे तो कुक्कुटपालन या व्यवसायामध्ये आपल्याला उतरताना दिसतोय. कुक्कुटपालन या व्यवसायाला आज आपण बघतोय की एक व्यावसायिक स्वरूप प्राप्त झाले आणि त्याला पूर्ण वेळ एक व्यवसाय म्हणून स्वरूप मिळाले, ज्यातून चांगल्या पद्धतीनं नफासुद्धा कमवला जातोय. त्याच अनुषंगाने कुक्कुटपालन व्यवसायासंदर्भात माहिती घेण्यासाठी आपण आज पाली या गावातील रहिवासी असलेले बीड येथील श्री राऊत सर यांच्या 3000 कोंबड्यांच्या गावरान कोंबडी पालन या व्यवसायाला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. माझ्या बाजूला तुम्ही हा जो बघत आहात हा पूर्ण शेवग्याचा प्लॉट आहे आणि या शेवग्याच्या खाली त्यांनी कोंबडी पालन केलेलं आहे. म्हणजे हा मुक्त संचार पद्धतीचा कुक्कुटपालन व्यवसाय आहे. आपल्या आजूबाजूला जे आहे हे 2 एकर क्षेत्रामध्ये जवळपास शेवग्याची लागवड केलेली आहे आणि त्याच्या खाली आपल्याला या कोंबड्या ज्या गावरान कोंबड्या आहेत त्या पाहायला मिळतात. मग हे कुक्कुटपालन व्यवसाय जो आहे गावरान कोंबड्यांचा त्यांनी कशा पद्धतीने यशस्वी केलेला आहे, त्यासोबतच या व्हिडिओमध्ये आपल्याला ही माहिती घ्यायची आहे की कुक्कुटपालन व्यवसायामध्ये शेवगाच का लागवड करावी, शेवगा लागवड करताना किती फुटावर किंवा किती प्रमाणात लागवड केली पाहिजे, त्यासोबतच कोंबडी पालन व्यवसायामध्ये कुक्कुटपालनमध्ये आपल्याला गावरान कोंबडी परवडते की पोल्ट्री कोंबडी जी आहे ती परवडते आणि याच्यातनं उत्पादन कसं शक्य आहे किंवा किती उत्पन्न आपल्याला शक्य आहे घेता येणं, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग करूया सुरुवात. सर नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये.
नमस्कार.
आपल्या प्रेक्षकांना आपला एकदा परिचय सांगा.
मी गणेश राऊत, हायटेक फार्म आपला आहे.
आणि आपल्या फार्मचा एकदा पत्ता पण सांगा.
मुक्काम पोस्ट पाली, तालुका जिल्हा बीड.
सर, सर्वप्रथम आता इथे आल्याच्या नंतर माझ्या प्रकर्षाने एक गोष्ट लक्षात आली की आपल्याकडे पूर्ण आपला हा जो फार्म आहे 2 एकराचा, बरोबर, या फार्ममध्ये मला सगळीकडे झाडं दिसत आहेत फक्त आणि कोंबड्या तर आहेच, पण प्रत्यक्ष आपण प्रत्येक फार्मवरती जेव्हा भेट देतो त्यावेळेला त्या ठिकाणी आपल्याला फक्त कोंबड्या किंवा कोंबड्या रिलेटेडच गोष्टी दिसतात.
हो. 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 हो.
पण इथे मला शेवग्याचे झाडं सर्वाधिक दिसतात.
हो.
काय कारण आहे की इथे तुम्ही शेवग्याची लागवड केली आपल्या कोंबड्यांसोबत?
शेवग्यामध्ये कसं आहे, कॅल्शियम भेटतं शेवग्यामधून.
बर.
जेणेकरून पिवळा खाली पाला पडलेला असलो, कोंबड्या खाल्ल्या कॅल्शियम भेटतं कोंबड्यांना.
हं, हं. बर.
जेणेकरून त्या समजा आपल्या फळाचे झाड आहेत, 12 महिने मध्ये आले की 12 महिने फळं भेटला पाहिजे खायला.
हं, हं. हं, हं.
चिक्कू आहे, आंबा आहे, सफरचंद आहे, मोसंबी आहे, बोर आहे, जांभूळ आहे, समजा फळाचे झाडं आहेत.
हं. हं. बरोबर. बरं. आता शेवग्याची जी झाडं आहेत त्याचा आणि कोंबडी पालनाचा नेमका काय संबंध आहे?
हां, जेणेकरून आपल्याला डबल उत्पन्न भेटतं ना.
बरोबर.
या हां
अच्छा, म्हणजे तुम्ही जितक्या जागेमध्ये आता हा आपला मुक्त कोंबड्यांचा एक फार्म आहे आपला, बरोबर?
हां फार्म हां
तर या फार्ममध्ये तुम्ही जवळपास 2 एकराचं क्षेत्र जे आहे ते कोंबड्यांसाठी राखीव ठेवलंय.
हो
आता ते क्षेत्र तुम्ही पुन्हा शेवग्यांची झाडं लावून त्याला वापरात आणताय, म्हणजे कोंबड्या पण संचार करतायत आणि शेवग्याचे झाड आहे.
हो हो हो.
आता आपल्याकडे किती झाडं आहेत?
हे 1600 झाड आहेत.
बर.
आंब्याचे झाड आहेत 30 आहेत, समजा नारळ 140 आहेत.
बर. बर.
टोटल झाडं आहेत 250 आपले फळाचे.
बर. आणि एकूणच सगळ्या ज्या कोंबड्या आहेत त्या किती आहेत आपल्याकडे?
सध्या 3000 कोंबड्या आहेत आपल्याकडे.
बर.
पॅरेंट स्टॉक 3000 आहे.
बर बर.
आपण विकत नाही त्या कोंबड्या.
बर. सगळ्या गावरान कोंबड्या आहेत.
हा, समजा गावरान कोंबड्या.
आता ह्या 3000 कोंबड्यांमधनं आता गावरान कोंबडी पालन मुळात ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली? कारण की आता आपण सगळीकडे बघतो लोक पोल्ट्री फार्म, कुक्कुटपालन बऱ्याच गोष्टी करतात.
हां,
मग त्याच्यामध्ये कसं की खूप कमी कालावधीत तुम्हाला उत्पादन घेता येतं. गावरान कोंबडीचं कसं काय सुचलं आपल्याला?
हे बॉयलरचं केलं होतं आपण पहिल्यांदा.
बर बर
ते बॉयलरमध्ये आपल्याला 30,000 रुपये राहिले होते 45 दिवसात.
बर. हं.
पण पट्टी कमी जास्त कमी जास्त होती पट्टी,
हं, हं.
आणि त्या लाईट गेली का मरदोड होती.
हं. बर.
आपल्या खेड्यागावात लाईट टिकत नाही, त्याच्यामुळं आपण काय केलं, गावरानमध्ये बसलो.
बर. बर. आता हा फार्म आपण कधीपासून करतोय गावरान कोंबड्यांचा?
2019 पासून. हां, आधी छोटा होता पहिला.
2019 पासून. बर.
आपण 10-5 कोंबड्या आणल्या, खोड घरीच बसवायचो आणि पिल्ले तयार करायचो.
हं, हं.
वाढीत वाढीत मोठे आणले आपण.
हं, हं, हं. मला एक सांगा, गावरान कोंबडी पालनमध्ये आपल्याला याच्यातनं उत्पन्न कोणत्या कोणत्या स्वरूपात मिळतं? म्हणजे जर समजा एखाद्या व्यक्तीला जर कोंबडी पालनामध्ये उतरायचं आहे, एखाद्या शेतकरी बांधवाला जर कोंबडी पालनामध्ये गावरान कोंबडी पालन करायचं आहे, तर त्या व्यक्तीला याच्यात उत्पादन जे आहे ते कुठल्या कुठल्या स्वरूपात असणार आहे त्याची एकदा माहिती द्या.
हां हां. आता आपण काय करतो, पिल्ले देतो एक दिवसाचं, 15 दिवसाचं, एक महिन्याचं, असे बुकिंग आहेत आपल्याकडे.
बर. पिलं. बर.
आज सध्या 8000 पिल्ल्याची बुकिंग आहे, 15 दिवसाची, एक महिन्याची.
हं. हं, हं. हं, हं, हं.
आता 15 दिवसाचं पिल्लू 100 रुपयाला देतो, एक महिन्याचं 150 रुपयाला, एक दिवसात 60 रुपयाला, असे पिल्ले बुकिंग आहेत.
हं. हं. हं, हं, हं.
हे कोंबड्या खूट झाल्या, कोंबड्या बसत होतो आपण, त्या खालून पिल्ले तयार करतो.
बर. हं.
इन्क्युबेटरची मशीन बी आहे आपल्याकडे, ती मशीन बी आपण पिल्ले तयार करून देतो.
हं. अच्छा, इन्क्युबेटर जे आहे म्हणजे कृत्रिमरित्या अंडी उबवणी केंद्र जे म्हणायचं आपल्याला, तर त्याच्या माध्यमातून सुद्धा आपण अंडी उबवतो.
हो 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 हो
बर. पिल्लं झाले त्याच्यानंतर तुमच्या कोंबड्या सुद्धा विकता तुम्ही?
हो. पेरेंट स्टॉक आपण आता घरी तयार केला का, हे जुना ऐकून टाकायचा आणि पहिला आपण हे करायचं.
बर. हं, हं. बर बर, बरोबर आहे. याच्या व्यतिरिक्त खतामधनं सुद्धा तुम्हाला उत्पन्न येत असेल?
हो, 4000 रुपये ट्रॅक्टर जातं खत.
खतामधून अंदाजे तुम्हाला? हो का?
हो, कोंबडी खत.
बरोबर आहे. आता मला एकूण सांगा की आपल्या 3000 कोंबड्यांच्या पाठीमागे आपल्याला अंदाजे महिन्याला खर्च किती येतो?
3000 कोंबडी मागे आपण काय करतो, 60 किलो खाद्य टाकतो, लेअरचं खाद्य, आणि कडधान्य 40 किलो, अशी एक क्विंटलभर रोजचा खर्च लागतो.
बरोबर बरोबर. आणि या 3000 कोंबड्यांच्या अंदाजे आपल्याला महिन्यासाठी उत्पन्न सांगता येईल का, किती येऊ शकतं आपल्याला?
आपल्याला महिन्याला 1.5 लाख रुपये राहते समजा जाऊन.
सगळा खर्च जाऊन महिन्याला 1.5 लाख रुपये आपण कमवू शकतो.
हा, 1.5 लाख रुपये. हो.
बरोबर. मला एक सांगा आता, या ना आपण, मला एकदा तुमचं जे नियोजन असतं म्हणजे सुरुवातीपासून कोंबडीचं, म्हणजे जसं आपण म्हणतो की त्याच्यामध्ये सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत आपण काय काय करतो, काय काय नियोजन असतं, काय काय काम आपल्याला करावं लागतं, ते पण एकदा आपण दाखवूया.
हां हां हो हो.
सकाळी समजा आता तुम्ही याच्यामध्ये किती तास तुम्हाला काम असतं?
सकाळी 2 तास आणि सकाळी संध्याकाळी 2 तास.
बर. आणि संध्याकाळी 2 तास. बर. सकाळी आता तुमचं खाद्याचं कसं नियोजन असतं कोंबड्यांचं?
सकाळी कडधान्य आपण काय करतो, कडधान्य आणि लेअरचं खाद्य ह्या ह्यांच्या टाकून देतो. मेथी घास, मेथी घास बी आहे, वेस्टेज माळवं आणि वेस्टेज हॉटेलचं
मेथी घास. बर. आता हे वेस्टेज माळवं म्हणजे जे मंडीमध्ये पडलेले किंवा बर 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 बर, ठीक आहे.
मधनेमध्ये ते टमाटे हे समजा खराब झालेले असतात का, ते आणून टाकतो तिथं. आणि हॉटेलचं वेस्टेज.
म्हणजे त्याच्यासाठी तुम्हाला जास्त अधिक काही खर्च करायची गरज नाही.
नाही, काय खर्च नाही.
बरोबर आहे. आणि हे जे आपण मिक्स म्हणतोय मोंड्यात, हा सुद्धा कमी दरामध्ये आपल्याला उपलब्ध होतो.
हा, मोंड्यातलं मिक्स कडधान्य. हो, 16 रुपये 15 रुपये किलो भेटतं ते.
अच्छा, बरोबर. याच्या मिक्समध्ये काय काय असतं?
ज्वारी, बाजरी, गहू, तांदूळ, सोयाबीन, समजे मका बिका समजा बाहेर असतं, सोयाबीन, डाळी दुळी.
मग हे सुद्धा सहज उपलब्ध होतं. बरोबर बरोबर बरोबर. याच्या व्यतिरिक्त आपल्याला दिवसभर पाण्याचं नियोजन समजा,
हा, पाणी ऑटोमॅटिक केलेलं आहे.
सर्व पाणी ऑटोमॅटिक केलेलं आहे.
हो ऑटोमॅटिक.
बरोबर. आता ह्या कोंबड्यांना आता हा जो शेवगा आहे, आता तुम्ही मला जसं सांगितलं की शेवग्यामधनं कोंबड्यांना कॅल्शियम मिळतं, तर ह्या शेवग्याचा पाला कोंबड्या खातात.
कॅल्शियम भेटतं. हो हो, खातात ना.
अच्छा, मग हा किती प्रमाणात देता येऊ शकतो आपल्याला?
ज्यांना आता आपण कटिंग करतो ना शेवगा, त्या टायमाला कट केलं की ते खातात ते.
हो,
आणि जेणेकरून जे पिवळा पाळा गळून पडलेला असतो खाली, त्या कोंबड्या खाऊन जातात,
गळून पडतो खाली आपोआप. अच्छा, म्हणजे तो सुद्धा वाया जात नाही तुमचा.
वाया जात नाही.
क्या बात आहे. ही भारी संकल्पना आहे आणि युनिक आहे सगळीकडे, म्हणजे असं कुठेही बघायला भेटत नाही खरं सांगायचं म्हणजे.
हो हो हो
आणि अजून एक मला विचारायचं आहे की मग आता ह्या मोकळ्या जागेमधलं जे खत आहे कोंबड्यांचं, तर ते तुमच्या याच शेताला वापरणार, बरोबर?
हो, हे शेतामध्येच. हो
बरं, आता हा झाला कोंबड्यांचा तुमचा आहे. आता दिवसाला तुम्हाला किती एक अंदाजे अंडे निघतात 3000 कोंबड्यांमध्ये?
हो. आपलं काय खुड झालेले आहेत, काय कोंबडे आहेत आणि काय थोड्या लहान मोठ्या कोंबड्या आहेत.
हां हां, आपल्या 3000 कोंबड्यांचा एक अंदाजे आपला अंदाज सांगा
हो, आपल्याला सध्या 900 1900 अंडे भेटतात दिवसाला.
दिवसाला. आणि गावरान कोंबडीचं एक अंड काय दराला मिळतं?
15 रुपये.
15 रुपये मार्केटला.
हो, मार्केटला.
ते पण तुम्ही, अच्छा, हो ना, पण एक साधारण दर आपण म्हटलं.
आपण विकत नाहीत, आपण पिल्ले तयार करतो. हो हो.
आणि बाकी किलो मागे तुम्हाला एक कोंबडीचा किंवा कोंबड्याचा काय दर मिळतो मांसासाठी?
नाही, किलो किलो विकत नाहीत आपण नगावर. कोंबडी 600 रुपये, कोंबडा 800-900 रुपयाला किलो कोंबडा.
अच्छा, आता ह्याच्यामध्ये तुम्हाला विजेचा काय खर्च येतो?
हा, Light bill.
हा हा, बरोबर.
बोर आहे आपल्या खाली, ठिबक व्याजावर पाणी, बोरचं पाणी.
आणि त्याशिवाय जे छोटे पिल्लं असतात त्या पिल्लांना तुम्हाला एक खर्च लागत असेल की आपण जसं म्हणतो त्यांना हीट करण्यासाठी किंवा वातावरण गरम ठेवण्यासाठी तो एक खर्च आला आपला.
हा, हो. हो. हो.
बरोबर. आता आपण आपल्या शेवग्याकडे वळूया.
हां.
आता हा जो तुमचा शेवगा आहे, आता हा जो आपला शेवगा आहे, ह्या शेवग्याला समजा तर मला वाटतं हा पहिलंच वर्ष असेल आपलं की हा माल धरणार आपण, बरोबर.
हां. हां. हो, पहिलं वर्ष. हो.
तर या शेवग्यामधनं आता तुम्हाला उत्पन्न मिळणार आहे. तर 2 एकरामधला तुमचा शेवगा म्हणजे बरेचसे झाड आहेत.
हो.
आता याच्यातनं तुम्हाला अंदाजे किती उत्पन्न अपेक्षित आहे?
आता 10 रुपये 50 रुपये 1 किलो गेला. आता 16 झाड आहेत, एका झाडाला 10 किलो बी निघाला, ते प्लस बघा किती होते तर.
बरोबर आहे. तुम्हाला काय वाटतं किती अंदाजे आपल्याला याच्यातनं उत्पन्न शक्य होईल पहिल्या वर्षापासून?
आता आपल्या कमीत कमी 30 रुपयांनी गेला तरी आपल्याला 2-3 लाख रुपये राहिले पाहिजेत.
बरोबर.
राहते माझं गणित.
बरोबर आहे. एकंदरीतच तुम्ही म्हणजे शेतीसोबत आपलं आता हे कुक्कुटपालन.
हो, पहिले आपण हे बटन देत होतो राव ठोक्याने, 4,000 रुपये 5,000 रुपये वर्षाला द्यायचो.
हां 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 हां.
आता ते स्वतः करतो आपण ते.
ओके. बरं, आता हे शेवग्याच्या व्यतिरिक्त बाकीच्या झाडांमधलं पण आपल्याला उत्पादन शक्य होणार आहे इथं?
हो. हो, सध्या फळा झाड आहेत, चिकू आहेत, आंबा आहे.
कुठल्या कुठल्या? बरं.
ते आंबा ते आपले 30 आंबे झाड आहेत.
30 आंब्याचे झाड आहेत.
हो, केशर आंबा 20 आहेत.
चिकू किती आहे? 20 चिकूच्या झाड आहेत.
हा, 2 सफरचंदचे आहेत, नारळ 150 आहेत.
बरोबर. हां हां. बापरे. तुमचं हे कुक्कुटपालन तर एकंदरीतच आपण पाहिलं की एक चांगल्या पद्धतीने यशस्वी तुम्ही केलेलं आहे.
हो.
याच्यामध्ये काय फार काय तुम्ही ॲडव्हान्स गोष्टी करण्याची तुम्हाला गरज नाही पडली.
नाही नाही.
जे आपल्याकडे आहे त्याच्यामधनं आणि काहीतरी त्यामध्ये ॲडिशन गोष्टी केल्या की त्यातनं तुम्ही हे यशस्वी केले.
हो.
याला अंदाजे तुम्हाला हा kukut palan vyavsay उभारण्यासाठी किती खर्च आला आपल्याला?
ते आपण पहिल्यांदा छोटा केला का खर्च, 5 गुंठे गुंतलेले होते, छोटा शेड मारला होता.
बर.
जशी आपल्याला पिल्ल्याची मागणी वाढली तसं आपण मोठ्यामध्ये बसलो.
हो.
2 एकरला कंपाऊंड केलं की कंपाऊंडची जाळी 1 फुटभर खाणलं, जाळी घातली, सिमेंटचा आतून बाहेरून माल टाकला कॉन्क्रीटचा, जेणेकरून मुंगूस काही नाग बी काही येऊ नये म्हणून आतमध्ये. त्याला आपण 11 फूट जाळीची हाईट दिलेली आहे आपण. आणि त्यात हा समजे कोण
सगळीकडनं कुंपण केलंय. बरोबर. आणि शेडचा तुम्हाला किती खर्च आला?
शेड 2,30,000 रुपयात लागलेला आपल्या शेडला, आणि कॉन्क्रीट आत्ता केला आम्ही.
बर बर, ठीक आहे. आणि आता तुम्ही हा जो व्यवसाय आहे तुमच्या पद्धतीने तुम्ही आता महिन्याकाठी जर 1.5 लाख रुपये प्लस याच्यामधनं नफा कमवताय म्हणल्याच्या नंतर तुम्ही हा यशस्वी केलेला आहे.
हो. हो. हो.
पण बऱ्याच ठिकाणी आता आपण बघतो की अनेक शेतकऱ्यांनी कुक्कुटपालन व्यवसाय एकमेकांचा बघून सुरू केला, परंतु तो कुठल्या ना कुठल्या कारणाने अयशस्वी त्यामध्ये ते होतात.
हो.
त्याचं काय कारण आहे?
नाही, ट्रेनिंग घ्यावं लागते.
बर
ट्रेनिंग चांगल्या महत्त्वाची या धंद्यामध्ये यायचं म्हणलं की आपल्याला माहिती पाहिजे समजी, लसीकरण कसे करायचे, काय करायचे.
बर. हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म.
आता पहिले आपण एंट्री फिकट होती यांना बघण्यासाठी, यायचे आपले सेल्फे हे काढायचे, फिरायचे, एन्जॉय करायचे आणि जायचे.
बरोबर. हम्म, हम्म. हम्म.
त्याच्यामुळं आम्ही काय केलं, 200 रुपये फी ठेवली.
हम्म.
2 तास त्यांना समजी माहिती सांगायची, 200 रुपये फी घ्यायची एक जणाकडून.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळं आता येतात जातात समजी माहिती देतो आपण.
बर. मग ही ट्रेनिंगची व्यवस्था आपल्याकडे पण होते का?
हो.
बर. ट्रेनिंग आपण देतो, त्याशिवाय पक्षी किंवा ह्या सगळ्या गोष्टींची पण पूर्ण सगळं करून देतो.
हा, लसीकरण समजे करून देतो आपण, समजा शिकवतो आपण.
ओके, ठीक आहे. मला एक सांगा, व्यवसाय हा यशस्वी करण्यासाठी ट्रेनिंग आणि तुमच्याकडे असलेलं भांडवल यावरती शक्य आहे का?
हा. हा. हो.
म्हणजे आता समजा कुणी जर तुमच्याकडनं 10 पिल्ले 20 पिल्ले जर नेले आणि त्यांनी तो व्यवसाय सुरू केला तर पुढे त्यांना मार्केट उपलब्ध कसं आहे किंवा त्याचं पुढे मार्केट कसं मिळतं?
हो. आता ज्यांना बिझनेस करायचा आहे त्यांनी कमीत कमी आपण स्वतः 5 कोंबड्या विकता आले पाहिजे स्वतःच्या ह्याच्यावर. त्याच्यामध्ये मग धंद्यात करावं त्यांनी यावं.
आपलं कसं मार्केट आहे आता पुढे?
आपल्याला चांगलं मार्केट आहे.
ओके.
आपल्या धाब्यावाले घेऊन जातात इथून 800-900 रुपयाला कोंबडा घेऊन जातात, जाग्यावर नेऊन जातात.
जागेवरून नेतात? अच्छा, बरं. आता हे झालं तुमच्या आसपासचं.
हां.
बाकी कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये किंवा कुठल्या कुठल्या तालुक्यात आपण माल देतो?
आपल्या आता बाहेर बुकिंग आहेत ना, लातूर आहेत, संभाजीनगर आहेत, बुलढाणा आहे, नांदेड आहेत, पुणे, सातारा, सांगली, पंढरपूर अशा बुकिंग आहेत आपल्याकडे सध्या बुकिंग आहेत.
बर. बर. महिन्याला आपण किती पिलं देतो? पिलं म्हणतो मी.
पिल्ले आपण काय करतो, ओरिजिनलच गावरान देणार. ते एकदा इथं त्यांना फॉर्मवरती बाबा बोलिणार, आपण त्यांना दाखविणार समजा, नंतर पिल्ले बुकिंग करणार.
किती पिल्लं देतो आपण महिन्याला?
आपल्या महिन्याला जातात ना 2000-3000 महिन्याचे, 15 दिवसाचे 2-3 हजार, एक दिवसाचे असे जातात आपले.
बर. बर, बरोबर. आणि अंडे तर आपण देतच नाही.
नाही अंडे किती नाहीत आपण.
बरोबर. मित्रांनो, माझ्या बाजूला आता हे जे तुम्ही पाहतात हे दोन श्वान आपल्याला दिसतात, कुत्रे. दादा मला सांगा, आपल्या आता हे कोंबडी फार्म आहे खरं तर इथे गावरान कुक्कुटपालन, तर त्या कुक्कुटपालनावर आपल्याला सहसा कुत्रे सापडू शकणार नाही.
हो.
त्याचं कारण असं आहे की शेवटी कुत्र्यांपासून आपल्याला हानी होऊ शकते.
हो.
बरोबर. पण आता हे कुत्रे नेमके कुठल्या जातीचे आहेत?
जर्मन शेफर्ड आहेत.
जर्मन शेफर्ड आहेत.
हां.
बरं, आता हे इम्पोर्ट केलेले आहेत आपण?
हो.
ओके. आता मला सांगा, हे नेमकं आपण का म्हणून ठेवलेले आहे तिथं?
आता जेणेकरून संध्याकाळच्या टायमाला कोंबड्यामध्ये गेल्या शेडमध्ये आपण लावून घेतलं, त्यांना मोकळं सोडायचं, जेणेकरून आपण मांजर काही मुंगूस बिंगूस हुकून चुकून मध्ये आलं, हे संरक्षण करण्यासाठी आपण ठेवलेले आहे.
हां. बर. बर. अच्छा अच्छा. मग आता हे जर्मन शेफर्ड ब्रीड जे आहे ही, तर हे आपल्याकडे किती आहेत?
हां. आपल्याकडे 2 आहे ते.
बर. आणि जर समजा कोणाला हवे असतील तर?
पिल्ले देतो ना आपण.
यांचेच पिल्ले होतात?
हो.
अच्छा. आणि अंदाजे आता याची किंमत काय असेल?
आता हे आपण आणलेले आहेत, आपण 10-10 हजार रुपयाला आणलेले ते बारीक एक महिन्याची.
बरं. बर.
आपण पिल्ले देतो आपण बुकिंग केल्यावर नंतर.
बरोबर. याचे पिल्लं आपल्याला पुढे देता येतात.
हो. हो.
आणि हा जो मोठा,
समजा हे एखादा एकाच घ्यायचंच असलं कोणाला तर आपण 25,000 रुपयाला देऊ शकतो.
हां, किती?
25.
25 पर्यंत.
हां.
अच्छा. आता हे किती वर्षाचे आहेत?
हे याला 6 महिने झाले बघा, 6-7 महिने झाले.
बरं. आपल्या देशी कुत्र्यांच्या व्यतिरिक्त यांना वेगळं काही यांच्यापासून भीती किंवा काय असतं?
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
नाही.
हां.
किंवा खाद्य खायला वगैरे वेगळं काही लागतं यांना?
नाही, चपाती, भात, दही भात आणि राहील सुद्धा आपण पिडिगिरी चारतो कुत्र्याचं खाद्य.
पेडिंग. बरोबर बरोबर.
हां.
तर मंडळी, आपण यांच्याकडनं हे जे गावरान कोंबडी पालन आहे, kukut palan आपण याला म्हणू शकतो, याविषयी इत्यंभूत माहिती घेण्याचा यांच्याकडून प्रयत्न केलेला आहे. तरीसुद्धा अनेक गोष्टी याच्यामध्ये असू शकतील की ज्या तुम्हाला प्रश्न पडले असतील, ते तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे विचारू शकता, कमेंट करून.
किंवा यांचा नंबरसुद्धा आपण स्क्रीनवर देणार आहोत, त्या नंबरवर तुम्ही संपर्क यांच्याशी डायरेक्ट करू शकता. मग ते कोंबडीविषयी असेल किंवा प्रशिक्षणाविषयी असेल ते सुद्धा तुम्ही करू शकता. पूर्ण चौकशी करून तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता. एकंदरीतच हा जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये दिलेली आम्ही पूर्णपणे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याला कुठले प्रश्न असतील तर आम्हाला कमेंटद्वारे नक्की विचारा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.